गवार भाव पंच्याऐंशी रुपये.
शंभर शंभरला आहे.
फरशी भाव चाळीस रुपये. घेवडा भाव पंचेचाळीस रुपये. चवळ्या भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये चवळी. काकडी भाव बावीस रुपये. दुधी भाव बावीस रुपये, बावीस रुपये दुधी. चवळी भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो चवळी. टोमॅटो भाव वीस रुपये. गवार भाव पंच्याऐंशी रुपये. मिरची भाव चाळीस रुपये. गवार भाव ऐंशी रुपये, ऐंशी रुपये किलो गवार. काय दिली फ्लावर? टोमॅटो भाव पंचवीस रुपये, पंचवीस रुपये टोमॅटो. फरशी भाव चाळीस रुपये. टोमॅटो भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये टोमॅटो. वांग भाव पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये किलो वांग. शिमला भाव पन्नास रुपये. कोबी भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो कोबी.
व्हिडिओ एवढा धुमाकूळ घातला
कोणत्या? हा, तो लई तो लई लोकांनी बघितला.
आईच्या गावात, मला शंभर जणांनी पाठवलाय.
<laughs> बोला, नमस्कार.
नमस्कार.
काय गेल्या पालेभाज्या आज? कोथिंबीर काय झाल्या?
अ, कोथंबिरीची परिस्थिती जे शेतीचे अ, जी परिस्थिती काल अ, परवा दिवशी मी तुम्हाला सांगितली होती, दाना जो डेंजर झोन मध्ये आहे तो आहे, कारण दाना आज पण पाच रुपयाच्या पुढे खपलेला नाहीये.
हम्म हम्म
आता ठराविक हा तो दाना शिल्लक आहे.
हे काय शिल्लक आहे का?
बाकी अ, कांदापात पण अ, जैसे ते कांदापात अ, पार अ, सहा ते अ, बारा रुपयापर्यंत, अ, तशा पंधरा रुपयापर्यंत खपलेला, पण कवचित माल बिगर टाका.
हम्म हा,
अ, शापा दहा ते तेरा रुपयापर्यंत खपलेले.
दहा ते तेरा रुपये शेपू.
हा, अ, आणि अ, पालक अ, दहा रुपये जो खपत होता, दोन टक्क्यामध्ये वाढ झाली. पालक आठ ते बारा रुपयेपर्यंत खपतोय.
हम्म हम्म
पुदिना दहा रुपये, कढीपत्ता दहा रुपये.
आवक कशी आहे सगळे?
बाकी मेथीची आवक अ, कमी होती, पण आज मेथी अ, तशी आपल्याकडे सत्तावीस रुपये भाव झालेली मेथी, चांगला टॉपर माल.
सत्तावीस पर्यंत गेल्या. हम्म.
बाकी आवक अ, धान्याची वाढते, अ, वाढतीये, अ, मेथीची कमी आहे. पण आता धान्याची आवक असल्यामुळे बाजारभाव लय डाऊन आहे. बाकी.